Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
असं बोलून त्याच्या जाहीरनाम्यामध्ये महिलाची फसवणूक करून या शासनानं त्यांच्या मताचा उपयोग करून मतदान घेण्यापुरतं फक्त महिलाचा वापर केला आणि या सरकारला त्या बहिणीची आठवण सुद्धा येण्या गेले. एकवीसशे रुपये तर तिकडेच गेलं. अजून मला असं समजलं की ते एकवीसशे रुपयापासून आता डायरेक्ट त्यांनी पाचशेवरच येणार आहेत.
येणारच नाही.
आणि काही तर दिवसांना ते एकवीसशे बी तिकडेच गेले, पंधराशे तिकडेच गेले, पाचशे बी गेले आणि बहिणीला तर एक रुपया बी भेटणार नाही. म्हणून हे खोटं सरकार आहे आणि या खोट्या सरकारच्या भरोश्यावर कोणीही शेतकऱ्यांनी राहू नये. मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये मागील चार पाच वर्षापासून संकटावर संकट येत आहेत.
व्हिडिओ करताना
कोरोनासारखं महामारीचं संकट येऊन गेलं. बेज युवकाच्या हातातल्या नोकऱ्या, कामधंदे, नोकऱ्या गेल्या. एकाही युवकाला कुठं नोकरीची संधी उपलब्ध केली नाही. कुठे कारकिर्दी कारखानदारी काढून इथं कुठलं
अरे पोरा तुमचं चालू आहे.
चार दोन रुपयाचं हाताला काम सुद्धा या सरकारने दिलेलं नाही. म्हणून या शेतकऱ्याला, या खोटारड्या शेतकऱ्या शासनाला या अखिल भारतीय छावा संघटना उदगीर तालुका अध्यक्ष म्हणून हे आज एक आज एक निषेध नोंदवत आहे.
या रे शेतकऱ्यावर या.
पण पुढच्या काळामध्ये छावा संघटना स्टाईलमध्ये गावोगाव चौरस्त्याला आणि प्रत्येक सर्कल वाईज दंडुका मोर्चा घेऊन दंडुका दिल्याशिवाय सरकारला काही जाग येणार नाही. त्यामुळं अजून चौथी मागणी आमची आहे, शेतकरी शेतकरी हा दिवसभर कामाला कष्ट करतो. यायला एसी मध्ये बसला तर यायला दहा ते सकाळी दहा ते पाच ड्युटी लागते, पण आमच्या शेतकऱ्याला संध्याकाळी बारा वाजता याने लाईट देतात. मग हे शेतकरी जगाव कसा? बारा वाजता इतू काटे अनेक गोष्टीला हे यावं लागते, संकट द्यावं लागते आणि त्याच्यामध्ये साप आहे, मांडोळ आहे, रानडुकर आहे, अशा अनेक समस्या आहेत शेतकऱ्याच्या. हे करून सुद्धा आम्ही जे माल शेतकऱ्यानं जे कष्ट करून माल पिकवला आहे त्याला सुद्धा कुठेतरी भाव देण्याचा प्रयत्न हे शासन करत नाही. आणि इथं सुद्धा शेतकऱ्याची दिशाभूल करून शेतकऱ्याला हमी हमी भाव देतो म्हणून कुठलाही शेतकऱ्याला हमी भाव दिला नाही. त्याबद्दल या श सरकारचा जाहीर धिक्कार आहे, जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आज जरी आमची छावा संघटनेचे मावळे आज जर दिसायला कमी असले, एक एक छावा एक एक छावा शंभर शंभर जणाला भारी आहे. म्हणून आमच्या दिसण्यावर जाऊ नका. आणि याच्या पुढच्या काळामध्ये छावा संघटनेचं स्टाईल आंदोलन तुम्हाला माहीतच आहे, प्रशासनाला काही मी सांगायची गरज नाही, पण येणाऱ्या काळामध्ये हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी दो माझे दोन शब्द संपवतो. भीक नको हक्क हवा, मिळवील छावा. जय छावा, जय छावा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News.